हे बघा, आज आपण करणार आहोत मस्त छान अगदी भरपूर जीवनसत्वांनी भरलेली, भरपूर विटॅमिन्सने भरलेली अशी पोकळ्याची भाजी. महाराष्ट्रात तिला लाल माठसुद्धा म्हणतात. इथे गावाकडे हिरव्या कलरची भेटते आणि महाराष्ट्रामध्ये लाल कलरची असते. तर ही खूपच छान टेस्टी लागते. आज आपण बघणार आहोत. चला आपण सरळ कृतीकडे वळूया. नमस्ते, मी आहे प्रगती. प्रगती किचन अँड रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण इथे करणार आहोत पोकळ्याची भाजी. हे बघा, अशा प्रकारे मस्त ताजा पोकळा आणलेला आहे. त्याला ना छान आपण निवडून घ्यायचा आहे. त्याच्या काड्यासुद्धा आपल्याला वापरायच्या आहेत. त्या काड्या तर खूपच चांगल्या असतात. हे बघा, अशा मस्त छान सॉफ्ट काड्या असतात ह्या. अगदी कवळ्या काड्या असतील त्या घ्यायच्या आहे आणि ज्या जास्त अशा ज्या हाताने तुटणार नाही त्या काड्या तुम्ही टाकून देऊ शकता. पण पोकळ्याच्या भाजीमध्ये काड्यासुद्धा घ्यायच्या आहेत, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा. काड्या जर तुम्ही टाकून दिल्या आणि फक्त पाला पाला घेतला ना, मग त्या भाजीचा काही उपयोग नाही आहे. तर पोकळ्याची भाजी करताना नेहमी काड्यासुद्धा घ्या आणि पालासुद्धा घ्या, तर ती खूपच पौष्टिक लागते आणि शरीराकरता पण खूप चांगली असते ही पालेभाजी. आता आपण हिला छान बारीक कापून घेऊया. हे बघा, मी आपल्या पोकळ्याच्या भाजीला छान स्वच्छ काप दो छान बारीक कापून घेतला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे दोन तीन पाण्यामध्ये. म्हणजे याच्यातली पूर्ण माती असते ना ती निघून जाते आणि जास्त पण बारीक कापायची गरज नाही. हा पोकळा आहे ना भा छान शिजतो पण. तर हिला मी साधारण असा कापलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला याच्यात टाकण्याकरता लागणार आहे. इथे मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत. हे बघा, दोन मोठे कांदे मी असे बारीक कापून घेतलेले आहेत छान. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि मिरच्या घेतलेल्या आहेत मी, ह्या तिखट मिरच्या आहेत, असे मोठ्या कापून घ्यायच्या आणि लसूण घ्यायचा. आता हा लसूण आहे ना मी कुटून घेणार आहे, तुम्ही कापूही शकता. तर आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. हे बघा, आता आपण इकडे कढई ठेवायची आहे. कढई छान तापू द्यायची आहे आपल्याला. कढई आपली छान तापली की मग आपण याच्यात टाकणार आहोत तेल. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी तीन पळ्या तेल टाकते. ह्या या भाजीमध्ये थोडं तेल तुम्ही जास्त टाका, म्हणजे कसं आहे छान लागते भाजी ही. आणि थोडीशी मी ही ना अशी लसलसती करणार आहे, जास्त एकदम कोरडी नाही करणार आहे. इथे मी तीन पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. आता आपण याच्यात टाकूया मोहरी अर्धा चमचा, जिरे टाकणार आहे अर्धा चम्मच, छान तडतडू द्यायचे आहे. त्यानंतर आपण याच्यात टाकणार आहोत आपल्या मिरच्या कापलेल्या, मिरच्या पण छान होऊ द्यायच्या आहेत. मग आपण टाकूया याच्यामध्ये कांदा. आता कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपण लसूण टाकायचा आहे. लसूण मी कुटून घेतलेला आहे, तो आपण नंतर टाकणार आहोत. कांदा आपण छान होऊ देऊया पहिले आणि मग लसूण टाकूया. हे बघा, आपला कांदा छान भाजला गेलेला आहे अगदी व्यवस्थित. आता आपण टाकणार आहोत इथे लसूण मी कुटून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हा लसूण टाकणार आहोत. लसूण ना भरपूर टाका, म्हणजे ना कुठलीही पालेभाजी असो तुम्ही करताना ना लसूणचा वापर जरा जास्त करा, म्हणजे खूप भाजी छान टेस्टी लागते. आणि लसूण ना शक्यतो कुटूनच टाका, मी अशा ना ठेचून टाकते मस्तपैकी, त्याची चव छान लागते. मला कापून आवडत नाही, कापून टाकला ना की तो दाताखाली येतो. कोणाकोणाला कापून आवडतो तुम्ही टाकू शकतात, पण मी शक्यतो कुटूनच टाकते. आता आपल्याला छान होऊ द्यायचं आहे याच्यामध्ये लसूणसुद्धा. आता आपण याच्यामध्ये टाकूया हळद पाव चमचा आणि धन्याची पावडर टाकायची आहे आपल्या इथे एक मोठा चमचा आहे बघा, एक दीड चमचा टाका तुम्ही धना पावडर, छान लागते. याच्यामध्ये टेस्ट चांगली येते आपल्या पालेभाजीला, तुम्ही कुठलीही करा.
आता ही छान आपल्याला तेलामध्ये सगळे मसाले भाजून घ्यायचे आहेत. आता आपण याच्यात टाकणार आहोत आपली पोकळ्याची भाजी, किंवा याला कोणी कोणी लाल मा-, लाल माठ असेही म्हणतात. महाराष्ट्रामध्ये याला ना लाल कलरची असते ही, तर लाल माठही म्हणतात, पण गावाकडे अशी जाते तिला पोकळा म्हणतात. आता आपण हे टाकून घेऊया पूर्णपणे व्यवस्थित. आणि पाणी असं नितरून नितरून टाका, म्हणजे कसं आहे थोडंसं पाणी पण त्याच्यामध्ये जाईल ना, तर पाण्यामध्ये शिजेल ते छान. आता आपण याला छान असे मिक्स करून घेऊया. आता आपण ते पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला. हे जे पाणी आपण टाकले ना भाजी टाकताना, जेवढं पाणी त्यात पडलं असेल त्याच पाण्यामध्ये आपल्याला याला शिजवायचे आहे. याला झाकण ठेवून आपण शिजवूया. आता आपण याला झाकण ठेवून शिजवून घेऊया. मग थोड्या वेळाने आपण याच्यामध्ये मीठ टाकूया. हे बघा, थोड्या थोड्या वेळाने ना भाजी तुम्ही उघडून तिला असं हलवून घ्या, म्हणजे छान ती शिजेल आणि चिपकणार नाही खाली. आता आपण काय करायचं आहे, थोडंसं मला ना ही ओलसर पाहिजे रे भाजी, कोरडी नको आहे. तुम्हाला कोरडी हवी असेल तर तुम्ही पाणी नका टाकू याच्यामध्ये आणि लगेच मीठ टाकून हिला तुम्ही तयार करू शकता. पण आता मला थोडीशी ओलसर आहे, त्यामुळे मी इथे अगदी एक दोन घोट पाणी टाकणार आहे आणि आपण इथे टाकणार आहे आपला चवीपुरतं मीठ. मीठ टाकूया आपण चवीपुरतं. इथे मी दीड चमचा टाकते मीठ आणि हिला छान मिक्स करून घेऊया आणि परत हिला झाकून आपल्याला शिजू द्यायचं आहे. तुम्ही कशी शिजली हे पाहण्याकरता ना ह्या काड्या अशा दाबून बघायच्या आहेत. ह्या काड्या जर शिजल्या ना बघा थोडी शिजली आपली, पण आता मी हिला अजून होऊ देणार थोडीशी, म्हणजे आपलं आपलं मीठ टाकलेलं आहे ना आपण, तर मीठ आहे ना छान भाजीमध्ये एकत्र होण्याकरता आपण अजून या दोन मिनटं शिजून घेऊया झाकण झाकून. हे बघा तयार आहे आपली भाजी मस्तपैकी, अगदी छान झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त शिजली पण आहे ती. आता मला ही थोडीशी अशी रसरसती हवी आहे म्हणून मी अशी ठेवली आहे. कोरडी पण खूपच छान लागते, याला छान टेस्ट सुटते मस्तपैकी आणि खूपच चवीला उत्कृष्ट लागते. याच्यामध्ये खूप जीवनसत्व असतात. आता आपण याला काढून घेऊया, गॅस बंद करायचा आहे. आता आपली भाजी तयार आहे. हे बघा किती मस्त छान टेक्स्चर आलेलं आहे आपल्या भाजीला. आता आपण याला काढून घेऊया. हे बघा तयार आहे आपली मस्त छान पोकळ्याची भाजी. गरम गरम चपातीसोबत किंवा वरण भातासोबत पण तुम्ही याला शेअर करू शकतात, खाऊ शकतात. खूपच छान लागते आणि अगदी खूप जीवनसत्वाने भरलेली भाजी आहे ही. पालेभाजी तर शरीराकरता फारच उत्तम असते. तुम्ही कोणतीही खा, ती पोकळ्याची खा खा किंवा मेथीची खा, पालकची खा, ती शरीराकरता उत्तमच असते. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.